तर नमस्कार फ्रेंड, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता आम्ही दोघं जण निघालो आहोत एका रॅलीसाठी. बाईक रॅली निघालेली आहे आणि ह्या दि.बा. पाटील यांचं जे जन आक्रोश आंदोलन आहे 22 तारखेला, त्या संदर्भात आम्ही 27 गावांमध्ये एक रॅली काढलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये आम्ही पण सहभागी होणार आहोत. तर चला बघूया अजून कोण कोण या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे आणि रॅली कुठून आणि कशी निघणार आहे ते. तर चला जायचं.
जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. अरे कोण बोलतो देणार नाही? नवी मुंबई विमानतळाला नाव कुणाचं? नवी मुंबई विमानतळाला नाव कुणाचं? अरे कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही? जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची.
निघा. हाय.
विमानतळ कुणाचे?
रॅली चालू करण्याची पहिले बाईट करून
नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
रॅलीला सुरुवात करतो.
गेली 11 वर्ष हा संघर्ष सुरू आहे. विमानतळ चालू झालेलं आहे आणि 25 तारखेपासून <clears throat> regular take off आणि लँडिंग हे चालू होणार आहे. आणि आम्हाला शब्द होता, त्याच्या अगोदर या विमानतळाला राष्ट्रीय नेते स्वर्गीय दि.बा. पाटील साहेब यांचं नाव दिलं जाणार आहे. परंतु आत्तापर्यंत अशी कुठलीही प्रोसिजर झालेली नाही आणि म्हणून आम्हाला आमची मागणी तोपर्यंत हे आंदोलन चालू आहे.
समाजामध्ये जनजागृती रॅली काढणार आहे.
आणि आमच्या माता भगिनी हे सगळ्यांच्या वतीनं जनजागृती रॅलीचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून लोकांमध्ये एक जागृती.
विमानतळाला कुणाचे? बाळमामा साहेब आगे बढ़ो, बाळमामा साहेब आगे बढ़ो.
जी गाडी असेल ती सतत पुढेच राहील याची दक्षता घ्या.
विमानतळाला कुणाचे? विमानतळाला कुणाचे? बडे मामा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? त्याच्याशिवाय राहणार नाही.
यांच्यावर दादा.
पाटील अमर रहे. हा हा चालेल.
दिबा पाटील साहेबांचं.
माझा हा वाटतं.
अमर रे दिबा पाटील साहेब, अमर रे.
मला पण घे, मला पण.
पार करायचे आहे. कोणालाही वाहतुकीला अडथळा होणार नाही, सर्वांना विनंती आहे. केल्या तरी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी डाव्या बाजूला पार्किंगला बरीच जागा आहे, तर सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या आहे. आपला 22 डिसेंबर जन आक्रोश पायी दिंडी मोर्चामध्ये.
एसले गाड्यातून आपल्याला कंड भुसारकर मार्गे जायचं. सर्व बाईकवाल्यांनी बाईक मागे ठेवायचं आहे.
अरे अमर रहे, अमर रहे दीपा पाटील, अमर रहे. अरे अमर रहे, अमर रहे दीपा पाटील.
भूमिपुत्राला न्याय द्यायला हरकत काय तुमची? वाद पेटला हा, छळू नका तुम्ही आमच्या मनाला. वाद पेटला हा, छळू नका तुम्ही आमच्या मनाला. दीपा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला. दीपा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला. प्रकल्पग्रस्तांसाठी लढले, केले उभे आंदोलन. साडे करता का लागतोय वेळ आमच्या तुम्हाला भावना समजायला? का लागतोय वेळ आमच्या तुम्हाला भावना समजायला? दीपा पाटलांचं नाव शोभून दिसेल विमानतळाला.
भक्ता काय सामील व्हा, भक्ती काय सामील व्हा.
नवी मुंबईचे विमानतळाला दीपा पाटील साहेबांचं नाव पाहिजे.
येत्या 22 तारखेला आगासन गावातून चांगली पदयात्रा ही महिलांच्या तर्फे उदय सरांनी काढली होती. त्याच संख्येने आपल्याला जासई गावाला धडक देण्यासाठी पुन्हा एकदा तसंच रस्त्यावर उतरायचंय. 22 डिसेंबर 2025, मानकोली ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं पायदिशी बोलू.
गावात शेतकरी घरात जन्माला ते आले, जनतेसाठी आयुष्य वाहून लोकनेते ते.
फिरवा. घ्या ना फिरवा. फिरवा.
उभारले हो त्यांच्या नाही हो त्याला, असा लोकनेता होऊन गेला, तोड नाही हो त्याला. दिबा पाटलांचं नाव शोभून दिसलं विमानतळा.